नमस्कार मंडळी, आज आपण मकर संक्रांती स्पेशल तिळगुळाचे लाडूची रेसिपी पाहणार आहोत. याच्यासाठी साहित्य घेतले दोन वाटी तूप, एक वाटी गूळ, एक चमचा वेलची, अर्धी वाटी शेंगदाणे आणि एक संपूर्ण वाटी पांढरे तीळ. तर याच्यासाठी मी कढई गरम करायला ठेवलेली होती आणि पहिल्यांदा आपण शेंगदाणे आहेत अर्धी वाटी ते भाजून घेणार आहोत. शेंगदाणे आपल्याला सतत हलवत भाजून घ्यायचे आहेत. सगळ्या बाजूंनी शेंगदाणे खमंग भाजून घेतले गेले पाहिजेत. तुम्ही बघू शकता शेंगदाणे अगदी खमंग टरफल अगदी शेंगदाणे सोडत आहेत, अशा लेवलला आपण भाजून घेतलेले आहेत. त्याच सेम पॅनमध्ये आपल्याला आता पांढरे तीळ टाकायचे आहेत. इथे मी अनपॉलिश पांढरे तीळ घेतलेत, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही पॉलिश पांढरे तीळ सुद्धा वापरू शकता. तीळ सुद्धा आपल्याला सतत हलवत चांगले भाजून घ्यायचे आहेत. खमंग असा वास येईपर्यंत तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजेपर्यंत आपले शेंगदाणे थोडेसे थंड होत आहेत, ते ॲटोमॅटिक त्याचं जे वरचं टरफल आहे ते सोडतात, तरीही आपल्याला ते चांगलं हलवून त्याचं बाजूला काढून घ्यायचं आहे टरफल. हे बघा, इथे तीळ चांगले भाजून झाले आहेत, ते मी इथं बाजूला काढून घेते. आणि त्याचबरोबर ह्या शेंगदाण्याचं जे टरफल आहे वरचं तेही काढून घेते. हे अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण शेंगदाण्यांचं वरचं टरफल काढून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये मी ते शेंगदाणे टाकलेत. त्याचबरोबर ह्या पांढऱ्या तिळांमधले मी थोडेसे तीळ बाजूला काढून ठेवलेत नंतर ॲड करण्यासाठी. हे बघा, हे असं जाडसर मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता आपल्या मुख्य रेसिपीला सुरुवात करूया आहे. सर्वप्रथम कढईमध्ये दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तूप टाकल्यानंतर या मिश्रणामध्ये आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे.
गूळ आता बघा तुम्ही बघू शकता वितळायला लागलाय. गूळ वितळत असतानाच त्याच्यामध्ये आपल्याला जी वेलची मगाशी घेतली होती ती एक चमचा वेलची याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. वेलचीबरोबर तुम्ही जायफळही टाकू शकता, थोडंसं ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घेऊ शकता, अदरवाईज स्किप केलं तरीही चालेल. याच्यानंतर संपूर्ण गूळ वितळल्यावरती आपल्याला जे आपण मिश्रण बारीक केलं तिळाचं आणि शेंगदाण्याचं ते टाकून घ्यायचं आहे. पूर्ण अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गुळाचा आपल्याला काही पाक वगैरे होऊ द्यायचा नाही, इन्स्टंट झटपट असे तिळगुळाचे लाडू आपण बनवणार आहोत, त्यामुळं लगेचच ते मिश्रण टाकून अगदी एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. त्याचा असा संपूर्ण असा गोळा तयार होईपर्यंत त्याला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तुम्ही बघू शकता कढईमध्ये कसा गोळा तयार होत आहे ते. अशा प्रकारे हा गोळा तयार झाल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा. एका पॅनमध्ये पॅनला तूप लावून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं. हे मिश्रण काढल्यानंतर मगाशी मी तुम्हाला सांगितलं की तीळ मी बाजूला काढून ठेवले होते, ते याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित चमच्याने. मिश्रण थोडंसं गरम आहे त्याच्यामुळे मी इथे चमच्याने त्याला मिक्स करून घेते. आणि काही गरज नाही आहे की लगेचच लाडू वळायला घेतले पाहिजेत असं काही, अगदी थंड झाल्यानंतर कोमट असताना सुद्धा अगदी तुम्ही व्यवस्थित लाडू वळू शकता. हे बघा मिश्रण थोडंसं थंड झाल्यानंतर मी लाडू वळायला घेतलेत. अगदी सुंदर मऊसूद असे लाडू याचे तयार होतात. कोणीही अगदी आरामात खाऊ शकतं. तोंडात घातल्यानंतर अगदी विरघळतील असेच लाडू हे तयार होतात आणि झटपट होतात. याच्यासाठी काही परफेक्ट पाक वगैरे करायची गरज नाही, इन्स्टंट हे लाडू होतात तयार. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपी जर तुम्हाला हव्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.